नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. अगदी 2 मिनिटात आपलं हक्की नूडल्स होणार आहे बघा. व्हेजिटेरियन अगदीच बघूनच तोंडाला पाणी सुटले बघा. तर आता 31 डिसेंबर येणार, काहीतरी मुलांसाठी आपण वेगळं असं बनवूया साधं सोप्या पद्धतीनं. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, टमाटो घेतला आहे बघा, वाटाणा घेतला एक वाटी, गाजर घेतलं आहे, शिमला मिरची चिरून घेतली आहे, लसूण बारीक कट करून घेतला आणि अद्रक मी बारीक म्हणजे किसून घेतलेला आहे बारीक. कांद्याची पात घेतली आणि कवळा कांदा पण घेतला आहे. प्रथम आपण कढई ठेवूया आता गॅसवर. एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम झालं आपण कांदा घालूया. प्रथम मी कांदाच घालते, लसूण अद्रक नाही घालत, तर अद्रक पहिल्यांदा घातलं का करपून बसतंय म्हणून मी अद्रक नाही घातलं, त्याची टेस्ट कमी येते. कांदा घातला आहे मी. आता आपण किसून घेतलेला अद्रक घालूया. लसूण बारीक चिरून घेतलेला आहे बघा मी, ते घालूया. लसूण अद्रक असं दाताखाली छान लागते बघा नूडल्समध्ये आणि टेस्ट भारी येते. आता आपण कांद्याची पात आणि कांदा कवळा चिरून घेतला ती घालूया. भरपूर भाज्या घालून केलेल्या आपलं नूडल्स बनणार आहे. एक 2-3 मिरच्या मी कट करून घेतल्या त्या, ती घालूया. हे नूडल्स सगळ्यांनाच आवडणार आहे बघा. गाजर घालूया आपण बारीक चिरून घेतलेलं, शिमला मिरची घालूया, वाटाणा घालूया. सगळ्या भाज्या आपण तेलात परतून घेणार आपण. टमाटो घालूया. आता भाज्या सगळ्या परतून घेऊया, क्रिंची होते ते बघा. सोया सॉस घालूया, चिली सॉस घालूया आणि ही सोया सॉस घालूया, ती चिली सॉस घातला आपण. आणि थोडीशी बेडगी मिरची मी पाणी घालून वाटून घेतलेली ती घातली एक चमचा. आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे बघा. सगळं मिक्स करून घेऊया आपण. जास्त पण सॉस वापरायचा नाही, आपल्या शरीराला चांगला नसतो सॉस वापरलेला, म्हणून मी थोडा थोडाच वापरला आहे. पण ही नूडल्स लई मस्त होते बघा. आणि पाणी घालूया आपण, एक ग्लास पाणी ओतले मी. आता 2 मॅगीचे मी पाकिट घेतलेले होते बघा. डायरेक्ट मॅगी आपण घालणार आहे, शिजवून घेऊन परत पाणी नितळून असं नाही घालणार, टेस्ट कमी येते मला वाटतं. तुम्ही कसं बनवताय बघा. आता मॅगी घालून मिक्स करून घ्यायचं आणि मॅगी मसाला घालूया आपण.
2 मिनिटात आपलं ही तयार होते बघा, जास्त वेळ लागत पण नाही ह्याला. मिक्स करून घेऊया आपण. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटले. मॅगी मसाला कुणाला नाही आवडत नूडल्स खायला, सगळ्यांनाच आवडत आहे. तुम्ही पण असं 31 डिसेंबरला बनवा मुलांसाठी, तुमच्यासाठी. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आपण. वरून कांद्याची पात घालूया आपण. काय भारी दिसते बघा, मस्त झालंय नूडल्स आपलं तयार झालंय बघा. मोकळं मोकळं सुटसुटीत झालेलं, अजिबात चिकट झालं नाही. आणि काळ्या कढईत केलं तर अजून टेस्ट वाढली ह्याची. ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. मग रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. आता एका बाउलमध्ये मी काढून घेतले बघा, अगदी सुट्टसुट्टीत झालेलं आहे. वरून आपण कांद्याची पात घालूया डेकोरेशनसाठी. तुम्ही पण असं 31 डिसेंबरला मुलांसाठी बनवा काही तर, तुमच्यासाठी पण बनवा. खूप टेस्टी झालं आहे बघा, गरमागरम हक्के नूडल्स व्हेजिटेरियन. आपण याच्यात काहीच वापरलं, अंडं नाही वापरलं, चिकन नाही वापरलं, काहीच नाही. धन्यवाद, बाय बाय.